कबनूर दत्तनगर रोडवरील बॅग व पानपट्टी दुकानात अंमली पदार्थ व दारू साठा, दोघांना अटक. शिवाजीनगर पोलीस ठाण्याची मोठी कारवाई. कबनूर दत्तनगर रोडवरील पायल बॅग व पानपट्टी दुकानावर शिवाजीनगर पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात अंमली पदार्थ व दारूचा मोठा साठा जप्त करण्यात आला. या कारवाईत 45,932 रुपयाचा गांजा सदृश ओलसर पदार्थ, देशी विदेशी दारू, गुटखा व भांगेच्या गोळ्या असा मोठा साठा मिळून आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी उदय लक्ष्मण वसवाडे, वयवर्ष 51, राहणार रेयान पेट्रोल पंप मागे व योगेश युवराज वसवाडे, वयवर्ष 30, राहणार सुतारमळा, इचलकरंजी या दोघांना अटक केली आहे. पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार या दुकानातून खुलेआम अंमली पदार्थ, दारू व गुटख्याची विक्री केली जात असल्याची तक्रारी होत्या. त्यानुसार पोलिसांनी कारवाई करून हा साठा जप्त केला. दरम्यान या दुकानाचे बांधकाम बेकायदेशीर असून याबाबत ग्रामस्थांनी वेळोवेळी तक्रार करूनही कारवाई झाली नव्हती. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी होती. कारवाईची माहिती मिळताच संतप्त नागरिकांनी दुकान चालकास चोप दिला. पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. ही कारवाई शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे, पोलीस उपनिरीक्षक उर्मला खोत, रावसाहेब कसेकर, पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत यांच्या पथकाने केली. या कारवाईनंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.